Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर एवढ्या रात्री आम्ही कुठे जात आहे तर ते तुम्हाला सांगते. तर माझ्या जे मेहुणे होते वारलेले मा गेल्या वेळेस रंगपंचमीच्या वेळेसच वारले, होळीच्या वेळेसच वारलेले, त्यांचं आत्ता वर्ष श्राद्ध आहे, तर तिथे जात आहे आम्ही सगळे. तर नाशिकला होतं ते, तर तिथे हॉल वगैरे घेतलेला. हा मी तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ दाखवत आहे. आम्ही घरी वगैरे गेले तर मी शूट नाही केलं, कारण खूप पाहुणे होते आणि आम्ही उशिरा पण पोहोचलेलो म्हणून मी शूट नाही केला. आता इथे डायरेक्ट हॉलमध्ये सकाळी आम्ही आलेलो. नाशिकला तिथे हॉल आहे हा. तर इथे बऱ्याच पूजा म्हणजे त्यांचं पै त्यांच्या घरचे सगळे कार्य इथे या हॉलमध्येच झालेले आहेत. तर इथे पूजेची तयारी चालू चालू आहे आणि त्यांचे सगळे नातेवाईक बसलेले आहेत तिथे स्टेजला. माझी बहीण पण आणि हे माझे मेहुणे, हे तुम्ही बघितलेच असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर ते आज त्यांचं वर्षश्राद्ध आहे आणि खूप म्हणजे वाईट वाटतं आहे की सोडून गेले ते आणि एक वर्ष पण झाला त्यांना असं. तर इथे पूजा चालू आहे त्यांची, बघू शकता. तर इथे जे आहे बहिणीचा लहान मुलगा बसलेला आहे पूजेला आणि महाराजसुद्धा छान पूजा करतात. तर हे गेल्या वेळेस पण हेच होते पूजेला आणि म्हणजे प्रत्येकाला हेच असतात त्यांचे महाराज खूप छान पूजा सांगतात आणि तो सुद्धा समजून घेतोय पूजा कशी असते ती. तर हे सुद्धा खूप गरजेचं आहे की महाराज काय सांगतात ते ल नीट व्यवस्थित ऐकून घ्यायचं. आत्ता या महाराजांनी त्याला आठही दिशा म्हणजे चार असतात, पण ते जे कोपरे असतात आपले ईशान्य वायव्य सगळीकडे त्यांनी बोलले की पितरांचा वास असतो, तर सगळीकडे त्याला नमस्कार करायला लावला. आणि हा मोठा याला काय झालं काय मी बोलत होता कोणाची तरी आणि असंच सुद्धा होता. आता ते पिंड पाळायचं असतं, तर ते पुढचा व्हिडिओ तुम्ही इयरफोन लावून ऐकू शकता काय सांगतात ते समजवून.
शेवटी तूप वाढावा, कढी, खीर, पातळ भाजी, वरती वडा आणि भात असा नैवेद्य वाढला की त्यांना अनुमती द्यावी की जेवण करा. कुठपर्यंत जेवण करा तोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत. ठीक आहे. जेवण झाले की पत्रावळी उचलून घ्या, ते जाऊन परत सारवून घ्या. ठीक आहे. आणि मग पिंडदान करा. जोपर्यंत पिंडदान पूर्ण होत नाही तोपर्यंत या पाचींना उठायचं नाही. ठीक आहे. किती वेळ लागेल? ठीक आहे. आणि एवढा स्पेशस नाही तिथे पूर्ण आहे. म्हणून जिथे श्राद्ध करतो तिथेच नैवेद्य वाढतो, मग पिंडदान करतो. ठीक आहे. क्रम बदलता येत नाही. बायपास जरी काढला तरी गावात फक्त शेजारून जावं लागतं किंवा वरतून जावं लागतं. तर गाव तीस किलोमीटर दोन तुम्हाला बायपास काढता येईल. म्हणून आधी चतुश्राद्ध होईल हे झालं.
तर इथे पूजा वगैरे त्याला व्यवस्थित समजवून मग त्यांनी मोठ्यालासुद्धा सांगितलं हे असं असं कर म्हणून. आणि आता मी सुद्धा त्यांना विचारत आहे तुम्ही काय करत आहे ते सुद्धा तुम्ही इयरफोन लावूनच ऐकू शकता.
हे काय करताय?
हा,
हे?
तर इथे पाच लोकांना जेवायला बसायला लावलं. ठीक आहे.
हां.
तीन लोक पितृस्थानी, दोन लोक देवस्थानी. मग जो पहिली पत्रावळ आहे ही ही वडिलांची, ही आजोबांची आणि ही पंजोबांची.
हं, हं. अच्छा.
ही खापर पंजोबा आणि अप्पर पंजोबा, पाच पिढ्यांना एका वेळेस बोलवावं आणि त्यांना जेवण द्यावं. हे बारा लोक बसवणे, तेरा लोक बसवणे, याला रूढी परंपरा म्हणतात, याला शास्त्र बेस नाही.
हं.
ठीक आहे. मग पाचच लोकांना आमंत्रण द्यावं, मग तीन लोकांना बसवावं. पितृ मुख म्हणजे यांचा आहे उत्तरेकडे आणि यांचा देवांचा आहे पूर्वेकडे. म्हणून या पाच लोकांना बसवावं, त्यांच्या पूजन कार्य करावं आणि मग त्यांना जेवायचं अन्न वाढावं. ठीक आहे. आणि मग पिंडदानाकडे यावं. ठीक आहे. तर जो वडिलांचा जो पिंड आहे म्हणजे वडिलांचे
तर इथे ते तीन पाच पितरांनाच बोलत आहेत जेवायला, तर त्यांचंच सांगत होते ते. आणि त्यांचे जे आहे ते कसे तयार म्हणजे पिंड कशी पाडायची. आता ते तर अंगठ्याच्या साईडने बा ते भाताची पिंड केली ती अंगठ्याच्या साईडने असं वाढायचं असतं. तर अशी असते पूजा. तुमच्याकडे कशी असते ती नक्की सांगा. तर आता हा लहान मुलगा बरोबर जसे ब्राह्मण सांगत आहे तसे बरोबर करतो आहे. आणि अंगठा बघू शकता तुम्ही, अंगठ्याच्या साईडने त्याने वाढलेलं आहे. आपण असं हातात घेतो आणि ठेवतो नि रेग्युलरली तसं नसतं, तर पितरांचं थोडं वेगळंच असतं. तर अशा प्रकारे आणि तुम्ही बघ बघा कसं आहे आता पुढे. आता हे झाले आहेत वाढून त्यांचे. त्यानंतर आता जे तेरा पित्रं पण बसवणार आहेत ते, तर त्यांचंसुद्धा जेवण मी दाखवते तुम्हाला आणि कशा पद्धतीने वाढतात वगैरे, काय काय आहे जेवणाला म्हणजे ठेवलेलं आहे. आता इथे बघा हे त्यांचं हा सुद्धा थोडंसं हेल्प करतो आहे. हेल्प म्हणजे त्यालासुद्धा सांगायला पाहिजे, शेवटी तो मोठाच मुलगा आहे. आणि आता तो पण पूजेला बसला म्हणून महाराजांनी त्याच्या याच्यावर तांदूळ अक्षदा टाकल्या. तर असं काही असेल त्यांचं, तर बघू शकता. आता हे ताटं करायची जे नैवेद्याला पितरांना जे द्यायचे आहेत त्याचे, तर सगळं आपण जे घरून लाडू करंजी वगैरे काय करून नेलेले ते सगळं वाढायचं थोडं थोडं. आणि इथे आहे माझा भाऊ चुलता आलेला, तर तो मा म्हणजे थोडा वेळ मला मिळाला, म्हणजे जे भेटले त्यांच्याशी बोलावंच लागतं आले तर. तर आता तो मी गप्पा मारत आहे, तर माझ्या भाचीने व्हिडिओ केला. तो मला बोलतोय तू माझ्याकडे ये दोन तीन दिवस थांब, कारण त्याला झालेली नात, तर मला तिथे सुद्धा जायचं होतं नात बघायला. तर तो बोलतो की एक दिवसात नको येऊ, तिथे थांब थोडंसं. तर अशा प्रकारे आमच्या गप्पा चालूच होत्या. आणि नंतर पुन्हा आता हा बघा, हा आहे माझ्या बहिणीचा पुतण्या. तर तो त्यांच्या घरात सगळ्यात लहान मुलगा आहे आणि त्याची पूजा बघू शकता तुम्ही किती छान मन लावून पूजा करतोय तो, कारण तो मोठी मम्मी आणि मोठे पप्पा त्याची, जसं की माझी बहीण आणि मेहुणी, त्यांच्याशी जरा खूप क्लोज होता तो.
तर खूप रडायचा तो जेव्हा ते माझे मेहुणे वारलेले तेव्हा, बापरे, एवढंसं पोरगं पण खूप समजदार येते आणि गोड पण आहे. तर आता तो बघा किती छान पूजा करत आहे. त्यानंतर माझी बहीण बसलेली पूजेला आणि तिच्या डोळ्यात अश्रू होतेच, अनावर झालेले होते तिला. तर मलासुद्धा बघून खूप कसं तरी होत होतं, पण आता काय करणार, आठवणीच राहतात माणूस गेल्यानंतर. तर आता तीसुद्धा त्या जे पिंड मांडलेले आहेत त्यांची पूजा म्हणजे सगळेच करू शकता. ही दुसरी जाऊ आहे तिची दोन नंबरची. हे कर्जन म्हणजे त्यांचे चुलते आहेत मेहुण्यांचे, चुलत भाऊ, काकांचा मुलगा. त्यानंतर बहिणी बहीण खूप रडत होती, तर तिला सगळे समजवत होते की तुम्ही तुमची तब्येत खराब करणार का, कारण तिचं जस्ट ऑपरेशन पण झालेलं होतं आठ दिवस आधीच, तर ती खूप त्रास होत होता तिला. हे पण त्यांचे चुलत भाऊचं आहे. आणि आता इथे बघू शकता तुम्ही की त्या ताटांमध्ये म्हणजे नैवेद्याला काय काय ठेवावं लागतं, खूप पदार्थ असतात इथे बघा. फळंसुद्धा असतात, फळं वगैरे आपण काय बनवले, लाडू, अनारसे वगैरे सगळं ठेवावं लागतं. हा माझा मोठा भाऊ होता आणि मी महाराजांना म्हणते आमच्याकडे सुद्धा या पूजेला, काही असलं तर नक्की, तर ते बोलले हो नक्की येईल. हा माझा लहान मुलगा आहे, सॉरी लहान भाऊ आहे, तो मला मुलासारखाच आहे शेवटी. बघा तुम्ही, तर तो सुद्धा म्हणजे जेवढे आलेले आहेत त्यांच्या इथले रिलेटिव्ज वगैरे ते सगळे ते पिंडीचे तिथे पूजा करून त्यांच्या फोटोला नमस्कार करून प्रत्येकजण निघालेलं आहे. निघालेलं म्हणजे पूजा क केलेली आहे सगळ्यांनी. हे माझे मिस्टर जे की मनापासून बघा कसे बसलेले आहेत मस्त. आणि हे तर त्यांची साळू साळूंची खूप मस्त जमायची जोडी अगदी. आता ते एकटेच राहिले बिचारे. हे माझ्या नंदेची जाऊ आहे आणि माझ्या नाही बहिणीच्या नंदेची, आणि ही बहिणीची नणंद आहे. तर बघा किती लोकं आलेले की म्हणजे त्यांचे जाऊ वगैरे त्यांचे घरचे. ही माझी मोठी वहिनी आहे, त्यानंतर ही छोटी वहिनी आहे. तर सगळ्यांनीच म्हणजे त्यांचे पूजा करून पिंडीची मग नमस्कार केलेला त्यांच्या फोटोला. तर ही आत्ता मी आहे. तर माझी भाची जी आहे माझा व्हिडिओ करत होती आणि मला बोलत होती आत्या इकडे बघा, कारण तिला माहिती आहे की मी सगळ्यांची केले आणि आत्याच राहून जाईल, म्हणून तिने माझ्या हातनं मोबाईल घेतला. मला वाटलं सहज घेतला असेल तिने, पण ती मला माझं पण व्हिडिओ शूट करत होती. तर चला म्हणजे मा आले मी पण व्हिडिओमध्ये पूजा वगैरे करताना. मला वाटलं माझा नाही होणार आहे. तर असं सगळ्यांचे पूजा वगैरे झा झाल्यानंतरच मग तेरा पितरांना बसवलं आधी जेवायला. तर हा हॉल बघू शकता तुम्ही किती मोठा आहे अगदी. आणि हा माझा भाऊ एक पहिला जो कुंडीचा पित्र असतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला नक्की सांगा. तर त्याला जे आहे सगळं देतात, म्हणजे चटई वगैरे छत्री वगैरे काय असेल ते. आणि हे तेरा पित्र आहे. आता त्यांना जे आहे माझ्या बहिणीने तांब्याच्या बॉटल्स दिलेल्या बघा, हे जे देतात म्हणजे तेरा पित्रांना वेगळं.
तर आपली स्वइच्छेने आपण काही आपल्या याच्याप्रमाणे देऊ शकता. हा आहे माझा चुलत भाऊ, त्याला म्हटलं पोटभर जेव म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तर तो बोलला हो हो पोटभर जेवेल. तर इथे वाढणाऱ्यासुद्धा लेडीजच आहेत इथे हॉलमध्ये आणि एवढं व्यवस्थित वाढतात ते की काहीच कमी पडू देत नाही आणि लागेल तेवढंच वाढतील, अन्न वायासुद्धा जात नाही. आणि लोकंसुद्धा बरेचसे जेवढं लागतं तेवढंच घेतात. आणि जेवणसुद्धा इतकं सुंदर, एवढं म्हणजे चविष्ट की खूप. आणि हे आहे बाजूला त्यांच्या तेरा पितरांच्या समोर हे जे आहे रेग्युलर आलेले माणसं ते बसलेले आहेत आणि त्या मागच्या साईडला लेडीज बसलेल्या जेवायला. तर वाढायलासुद्धा ह्या लेडीजच आहे आणि किती वयाच्या आहे तुम्ही बघू शकता, पण अजिबात कंटाळा करत नाही वाढायला. इतकं व्यवस्थित आणि प्रेमाने वाढतात ना, आणि सगळं जेवण अगदी व्यवस्थित तेरा पितरांचंसुद्धा जे असेल ते सगळ्यांना बाकीच्यांनासुद्धा वाढतात. असं नाही की तेरांनाच जेवढं जेव तेरा पितरांचं जे जेवण बनवलं आहे ते त्यांच्यासाठीच नाही, त्यांनी वडे भजे वगैरे सगळ्यांना वाढलेली आहेत. आणि जेवण खूपच सुंदर होतं अगदी. तर अशा प्रकारे सगळ्यांनी जेवण वगैरे करून मग आम्ही पुन्हा बहिणीच्या घरी गेलेलो. आणि इथे मी आता तिला बहिणीला पण म्हटलं तू पण बसून घे, कारण सगळेच उशीर झालेला, खूप लेट झालेलं, दोन वाजलेले आणि तिला गोळ्या घ्यायच्या घ्याव्या लागत होत्या म्हणून तिला आम्ही बसवलं. त्यानंतर आम्ही घरी गेल्यानंतर आमच्या आमच्या बॅग्स उचलल्या, तर परत निघालो. तर मी तर माहेरी आलेली, कारण मला लग्न अटेंड करायचं होतं. चुलत भावाच्या मुलाचं लग्न होतं. तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ, तो व्हिडिओ आधी गेला, हा नंतर आला. तर अशा प्रकारे मग मी भावाच्या सोबतच गेली आणि मिस्टर आणि मुलगा इकडे रिटर्न मुंबईला आले. तर ही आहे आमची ट्रेनची जर्नी. तर चार तास लागले आम्हाला म्हणजे माहेरी पोचायला. तर थोडंसं गरमी होती. आणि इथे भाचा जो आहे त्याने नवीन मोबाईल घेतला, तो मला दाखवत होता कसा आहे आत्या बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पुन्हा दुसरा बघायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.